अनेक वर्षापासून शासन आणि प्रशासनाला निवेदन मोर्चा काढून सुद्धा मागण्या पूर्ण न झाल्याने अखेर आक्रमक पवित्रा घेत अप्पर वर्धा धरणग्रस्तांनी आमदार देवेंद्र भुयार यांच्या कार्यालयात शिरण्याचा प्रयत्न केला असता येथे पोलिसांसोबत चांगलीच बाचाबाचीचा प्रकार घडला. या दरम्यान पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करून धरणग्रस्ताची धरपकड करण्यात आली.
मोर्शी येथील अप्पर वर्धा धरणग्रस्त शेतकऱ्यांचे अनेक वर्षांपासून आंदोलन सुरू आहे. धरणात शेती गेल्याने मुलांना नोकरीसह आर्थिक नुकसान भरपाईची मागणी करिता मोर्शी amravati ते मुंबई मंत्रालयपर्यंत अनेक आंदोलने केली. याच दरम्यान गेल्या महिन्यात मोर्शी तहसील समोर आमरण उपोषण सुरू असताना एकाने याच उपोषणस्थळी गळफास घेऊन आपली जीवनयात्रा संपवली. अशातच आता पुन्हा अनेक धरणग्रस्त आंदोलन आक्रमक होऊन थेट आमदार देवेंद्र भुयार यांच्या कार्यालयावर त्यांनी हल्लाबोल करण्याचा प्रयत्न करण्यात आला. शेकडोंनी वरुड मोर्शी मतदारसंघाचे आमदार देवेंद्र भुयार यांच्या कार्यालयात धरणग्रस्तांनी घुसण्याचा प्रयत्न केला. प्रवेशद्वारच्या आत शिरण्याचा प्रयत्न केला असता पोलिसांनी त्यांना अडविण्याचा प्रयत्न केला. मात्र धरणग्रस्त ऐकायला तयार नसल्याचे पाहून पोलिसांना धरपकड करण्यास सुरुवात केली. काही धरणग्रस्त कार्यालयात शिरले असता पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करून सर्वांना ताब्यात घेतले. या आंदोलनाने घटनास्थळी तणावपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. अनेकांनी याच ठिकाणी लोटांगण घेऊन आपला संताप व्यक्त केला. जोपर्यंत अप्पर वर्धा धरणग्रस्त कृती समितीसोबत बैठक घेणार नाही तोपर्यंत आंदोलन करत राहू असा इशारा यावेळी देण्यात आला.